अरोलीच्या सरपंच रोशनी प्रशांत भुरे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात. ग्रीन जिम उभारली चक्क सूर नदीच्या पात्रात आणि याच नदीच्या पात्रामध्ये घाणीचे साम्राज्य पण स्वतः ग्रामपंचायत करतात. 14 मीटरचा नव्हे तर कुठे हरविला सरपंचाचे घर हे थेट नहरच्या जागेवर. अरोलीच्या सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांच्यावर गंभीर आरोप होत असताना पुन्हा विकासाच्या नावाखाली सूर नदी पात्रात ग्रीन जिम उभारण्यात आली. विकासाच्या नावाखाली स्वतःचेच खिसे भरण्याचे काम सरपंच करीत आहे. एकीकडे त्याच सूर नदीच्या पात्रात ग्रामपंचायतीची कचरा गाडी त्याच सूर नदीच्या पात्रात संकलन करण्याचे काम चालू आहे. विकासाच्या नावाचा डंका पिटणारे सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांना जाग कधी येणार? विकासाच्या मोठमोठ्या बोंबाबोंब करणारे, जनतेच्या जीवितांशी व गुरांच्या जीवितांशी खेळणारे असं चित्र स्पष्ट दिसत आहे. वार्ड क्रमांक 1 ते 5च्या नागरिकांना याचा काय फायदा होणार आहे आणि जरी फायदाही झाला तरी नदीपात्रात ही ग्रीन जिम उभारल्यामुळे सकाळी लोक व्यायाम करतील आणि तीच लोक नदीपात्रात घाण करतील. इकडे व्यायाम करा आणि नदीत आपलं पोट साफ करा, हाच विकास अरोलीतील सरपंच करीत आहे. अनधिकृत लेआउटमध्ये स्वतः विकास करतात व स्वतः सांगतात की आम्ही लोकांसाठी रोड केले, पण हा विकास त्यांचाच आहे, कारण त्या अनधिकृत लेआउटमध्ये सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांच्या मालकी हक्काचे प्लॉट तिथे आहे. लोकांना ते सांगत आहे की विकास केला, पण स्वतःचा विकास करणे चालू आहे. नहरची 14 मीटर जागा कुठे गेली? चोराच्या उलट्या बोंबा चालू आहे. लाखो रुपये दाबून बसलेल्या सरपंचा विकासांचा बोंबा मारू लागलेला आहे.
मी अमोल सदानंदजी कुबडे, ग्रामपंचायत सदस्य अरोली. सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांनी सूर नदी पात्रात ग्रीन जिम उभारली, पण नदीपात्रात ग्रीन जिम उभारणे कितीपत योग्य आहे? विकासाच्या डंका पिटणारे सरपंच, ग्रामपंचायत कर्मचारी यांनी नदीपात्रात पूर्ण गावातील कचरा फेकतात, हाच विकास म्हणावा का? फक्त पैशांची कशी मलाई खायची यांना चांगलं जमते. यांना माहीत आहे अनधिकृत लेआउटमध्ये काम करू नये हे स्वतःच सांगतात, तरी अनधिकृत लेआउटमध्ये काम करतात. माझ्या विकास कामांना विरोध नाही आहे, पण त्या रोड बांधण्याचा मुख्य हेतू म्हणजे त्यांच्या त्या ठिकाणी असलेल्या सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांच्या मालकीचा प्लॉट, त्यामुळे त्यांनी तिथे रस्ता बांधला व सांगतात की आम्ही विकास केला. फक्त विकासच, फक्त स्वतःचेच विकास करणे आहे. अशा भ्रष्ट सरपंचावर कारवाई कधी?
पात्रामध्ये ग्रीन जिम उभारलेला आहे, याच्याबद्दल आणखी काय सांगा ना आपण?
ह्या ग्रीन जिमबद्दल सांगायचे म्हणलं म्हणजे हे ग्रीन जिम अयोग्य ठिकाणी लावलेली आहे. हे इथं तुम्ही पाहू शकता ना, इथं गवत आहे, घाणीचे साम्राज्य आहे, इथेच नदीपात्र आहे.
अयोग्य म्हणजे कसं?
हे नदीपात्रात लावण्यात आली, हे लोकांच्या सुखसुविधेसाठी लावण्यात आली असं तर म्हणता येणार नाही.
कारण हे नदीपात्र आहे.
बरं, नदीपात्रात नाही लावल्या पाहिजे असं आपलं म्हणणं.
हां, असं माझे मत आहे. हीच जर एखाद्या ठिकाणी गावात व्यवस्थित ठिकाणी लावली असती तर ते योग्य राहिले असते आणि मी सुद्धा त्या गोष्टीचा विरोध नसता केला.
बरं, घाणीचे साम्राज्य हा कुठं कुठं आहे?
घाणीचे साम्राज्य इथेच आहे ना, इथे कचरापेटी आहे, समोर कचरा आहे, समोर ग्रामपंचायतचे कर्मचारी कचरा टाकतात तिथे आणि तोच कचरा ह्या पाण्याच्या लाटेमुळे तो समोर जातो आणि तेच पाणी सर्व गावांना पिण्यायोग्य असते आणि तेच दूषित पाणी सर्व गावाला वापरले जाते नळाच्या माध्यमातून.
बरं, म्हणजे या पाण्यामुळे तुम्हाला असं वाटतं का आजार होऊ शकते म्हणून?
आजार होऊ शकते ना, आजाराचीच गोष्ट आहे हे.
बरं, यावर तुम्हाला म्हणजे काय ऑब्जेक्शन काय आहे नेमका? का हे नदीपात्रात जो ग्रीन जिम आहे, नदीपात्रात जो घाण केलेला आहे, याबद्दल आणखी काय सांगा ना आपण?
याबद्दल सांगायचे झालं म्हणजे इथं ग्रीन जिम लावली आणि इथेच कचरा टाकतात, इथंच सर्व गोष्टी करतात. मग हे जर चांगल्या लोकांच्या सुखसुविधेसाठी लावली तर इथं मग का बरं कचरा टाकतात ग्रामपंचायतचे कर्मचारी, असं माझे मत आहे.
हा जो कचरा टाकला आहे, म्हणजे जो ग्रामपंचायत टाकतोय कर्मचारीच्या माध्यमातून, तर हा का सूर नदी पात्रातच टाकून आले आहेत का?
हो, हा सूर नदी पात्रातच टाकत असतात ते.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का या पात्रामध्ये एक ग्रीन जिमची मोहीम राबवली गेली आहे आणि याच पात्रामध्ये गंदगी करत आहे असं तुमचं म्हणणं आहे?
यापूर्वी हो, असंच माझे मत आहे. आणि तुम्ही पाहू पण शकता, इथं फोटोज वगैरे काढू शकता तुम्ही. इथेच कचरा आहे, इथं घाणीचे साम्राज्य म्हणजे घाणीचे साम्राज्य आहेच. मी यापूर्वीसुद्धा तक्रार केली होती, पण काहीच तक्रारीचे निवारण झालं नाही.
बरं, गट विकास अधिकारी जे BDO साहेब आहेत यांनी या गोष्टीवर कधीच दखल घेतलेली नाही.
हां, कधीच दखल घेतली नाही.
त्याचं मुख्य कारण काय आहे?
फक्त मुख्य कारण म्हणजे ते कुठेतरी दबावात येतात राजकीय नेत्याला.
त्यामुळे सरपंचावर कारवाई कधी याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. न्यूज एक्सप्रेस करिता पूनम बोरकर यांची बातमी.